एकोणीसशे वीस साल लोकमान्य टिळकांनी टिळकांच्या विचारानं भारलेले काही लोक पुणे पुण्या पुणे कोकण या भागातून इकडे आले आणि त्यांनी विदर्भात दोन ठिकाणी, एक अकोला आणि खामगाव इथं टिळकांच्या विचारांच्या शाळा काढल्या. अकोल्याच्या शाळेचं नाव आहे टिळक राष्ट्रीय सरस्वती मंदिर आणि खामगावच्या शाळेचं नाव आहे टिळक राष्ट्रीय शाळा खामगाव. या टिळक राष्ट्रीय शाळा खामगावची स्थापना पंधे गुरुजी आणि खामगावचे सन्माननीय काही ठराविक लोक, मला नावं माहीत नाही त्यांची, त्यांनी केली. पूर्णपणे कला कलेला वाहिलेली शाळा. नागरिक तयार करायचे स्वदेशासाठी कलाकारही असले पाहिजे आणि म्हणून पूर्णपणे कलेला वाहिलेली ही शाळा बरेच दिवस टिळक महाराष्ट्र विद्यापीठ पुणे यांच्याशी संलग्न होत्या. या दोन्ही शाळा ही होती बरेच वर्ष. बरेच वर्ष सरकारची ग्रँट घेत नव्हते पंधे गुरुजी आणि खामगावच्या लोकांच्या सहकार्यानंच चालत होती. पण पूर्णपणे कलेला वाहिली नृत्य, संगीत, चित्रकला आणि मूर्तिकला. आज जे आघाडीचे मोठे मोठे जे कलाकार आहेत त्यातले बहुतेक पंधे गुरुजीचे विद्यार्थी आहेत. मला नावं माहीत नाही पूर्ण, एक नाव मला मला माहीत आहे कारण ते माधानला होते, साहेबराव सातारकर, त्यांच्या पत्नी सौ सुलताई सातारकर. हे मूर्ती मूर्तिकाम त्यांना येत होतं, उत्कृष्ट मूर्तिकार. मा मा अमरावतीचा माळटेकडीवरचा जो शिवाजीचा पुतळा आहे तो त्यांनी घडवला आहे. असे मोठे मोठे कलाकार घडवण्याचं काम आहे. हां, आमच्या माधनच्या शाळेत फुलचंद पुरवार, सदाशिवराव वानखडे आणि खंडारे हे तिघेही फुलचंद पुरवार सदाशिवराव वानखडे होते. फुलचंद पुरवार गुजरातला निघून गेल्यावर त्यांच्या जागी श्री खंडारे आले. संगीताची बाजू हे सांभाळत होते. साहेबराव सातारकर आणि सुलते सातारकर मूर्तिकार आहेत, तिथे शिकले खामगावला आणि ते हे त्यांनी तर अशा तऱ्हेचे हे घडवण्याचं काम या शाळेनं केलं. अकोल्याची शाळा जी आहे तिचे संस्थापक मला माहीत आहे पूर्ण, कारण मी या शाळेत सहावीपासून दहावीपर्यंत शिकलो. हा शाळेत केव्हाही तुम्ही गेले, प्रवेश केल्याबरोबर जो पुतळा दिसतो, हा पुतळा जो दिसतो हा आहे अण्णासाहेब सहस्त्रबुद्धे यांचा पुतळा. संस्थापक पहा कोण कोण आहेत तर कैलासवासी अण्णासाहेब सहस्त्रबुद्धे, कैलासवासी गोडबोले हे प्रचारक होते, आमच्यासमोर होते काही दिवस. दादा कैलासवासी दादासाहेब पंडित ही आमच्या माधांची जी संस्था स्थापन झाली त्याच्यातही हे होते संस्थापकमध्ये, संस्थापक मंडळात. अनंत हरी क्षीरसागर मुनी गुरुजी, नाव ऐकलं असेल तुम्ही, मराठीत यज्ञ होते, पुण्याचे. हे पुण्याकडची मंडळी. आता आपल्याकडची मंडळी पहा, कैलासवासी नानासाहेब देशपांडे उगवा जिल्हा अकोला, कैलासवासी नरसिंह आचार्य हे प्रचारक होते, कैलासवासी पिंपळे गुरुजी अकोला हेही प्रचारक होते. त्यातले नरसिंह आचार्य यांचा मुलगा शशी शशिकांत माझ्याबरोबर होता. हे या या शाळेचं उद्देश होतं समाजसेवक घडवणे, राष्ट्रीय विचाराने प्रेरित स्वावलंबी नागरिक घडवणे आणि उद्योजक, काही काही उद्योजक आहे ते त्यांनी घडवले. मला पूर्ण आधीच पूर्ण माहीत नाही, पण मी गेलो तेव्हापासून जे लागले ते मला माहीत आहे. पण तेव्हा रत्नाकर बुरांडे, श्री रेड्डी आणि सय्यद अकबर यांना हे फिटर वगैरे हे इथं शिकले ते. आणि कल्याणच्या नॅशनल रेयन आणि दोन रेयन दोन कारखाने आहेत तिथं लागले चांगल्या पोस्टवर. हे बरेच दिवस तिथल्या कर्मचाऱ्याचे लीडर म्हणून काम केलं त्यांनी.
जगन्नाथ अर्डक हे बिलालपूरचे आहेत. हे भिडेच्या कारखान्यात लागले. हे आमच्या माझ्या भावाच्या बॅचचे आहेत म्हणून ओळखीचे. श्रीधर गतफणे हे तिथं शिकले, लेथ मशीन वगैरे चालवणं, आणि स्वतःची गतफणे इंडस्ट्रीज त्यांनी टाकली आहे अको अकोटला. श्री मकराम पवार हे समाजसेवक आहेत, माजी आमदार बोरगाव मंजूचे. आणि श्री जयंत फाले हे माझे बंधू, यांना ललित मित्र अशी पदवी भेटली आहे. तर हे समाजसेवक अशा तऱ्हेचे हे घडवण्याचं काम या शाळेनं केलं आहे. या शाळेची आपण थोडक्यात माहिती पाहिली.